तर मित्रांनो, फायनली आपण लास्टला घी टाकत आहोत. घी टाकल्याने कसा टेस्ट भारी लागते एकदम. हा भारी कलर झाला आहे बघा, मस्त. नमस्कार मित्रांनो, मी विशाल रटाटे, आपलं स्वागत आहे Vishal Ratate Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत मुशी बिर्याणी. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपल्याला बिर्याणीसाठी लागणारं साहित्य आता आपण बघणार आहोत. तर चला मित्रांनो, बघूया कुठले कुठले आम्ही साहित्य घेतलेले आहे ते. तर मित्रांनो, आपण ह्या साईडला घेतलेले आहेत सर्व बिर्याणीसाठी लागणारे साहित्य. तर ह्या साईडला आपण घेतलेले आहोत तांदूळ घेतलेले आहेत, बासमती तांदूळ. ते आपण अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून ठेवलेले आहेत. आणि ह्या साईडला आपण ही मुशी घेतलेली आहे. तर ही मुशी आपण मॅरिनेट करून ठेवलेली आहे. मसाला लावलेला आहे, हळद, मीठ आणि लिंबू पिळून ठेवलेला आहे इकडे ह्या साईडला. आणि ह्या साईडला आपण सर्व साहित्य घेतलेले आहेत. कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, ह्या साईडला कोथिंबीर आहे, लिंबू आहे, अद्रक, लसूण आणि मिरची. तर हे आपण हे सर्व साहित्य घेतलेले आहेत मुशी बिर्याणी बनवण्यासाठी. तर मित्रांनो, ह्या साईडला आम्ही घेतलेलं आहे पाणी. याच्यामध्ये आम्ही आता बासमती तांदूळ उकळून घेणार आहोत. तर आम्ही आता त्याच्यामध्ये सर्वप्रथम टाकतोय कोथिंबीर, तेजपत्ता टाकलेला आहे, काली मिरी, विलायची,
दालचिनी.
दालचिनी. तर मित्रांनो, हे बघा, ह्या साईडला पाण्याला उकळी आलेली आहे आणि आपण त्याच्यामध्ये टाकत आहोत मीठ. त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि आपण ह्याच्यामध्ये आता आपण भिजवून ठेवलेले हे बासमती तांदूळ. आम्ही हे अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत. ते आता हे बासमती तांदूळ आता आपण पाण्यामध्ये टाकत आहोत. तर मित्रांनो, सर्व तांदूळ आपण आता उकडायला ठेवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आपण टाकत आहोत थोडंसं घी. हा बघा, या साईडला आपण थोडंसं घी टाकत आहोत. तर मित्रांनो, या साईडला आपले तांदूळ शिजलेले आहेत. तर आता आपण ह्याच्यातून पाणी काढून घेत आहोत. तर मित्रांनो, आपण ही मुशी आता आपण फ्राय करत आहोत बिर्याणीसाठी. तर ह्या साईडला बघा, मम्मा आहे तयार.
हाय.
तर आपण आता ही मुशी फ्राय करत आहोत तव्यावरती. बघा, इकडे ह्या साईडला तव्यावरती आपली मुशी फ्राय होते.
तर आपण ह्या मुशा आपण फ्राय करून घेणार आहोत. तर मित्रांनो, फायनली आपल्या मुशा फ्राय झालेल्या आहेत. तर मित्रांनो, ह्या आपण मुशा फ्राय करून घेतलेल्या आहेत, कारण त्या बिर्याणीमध्ये फुटायला नको ना, म्हणून आपण फ्राय करून घेतलेल्या आहेत. बघा, आपल्या मुशा पूर्णपणे फ्राय झालेल्या आहेत. तर आपण आता थोड्या टायमानंतर बिर्याणीमध्ये टाकू. तर मित्रांनो, आपण आता ग्रेव्ही बनवायला सुरुवात करत आहोत. आतमध्ये आपण तेल टाकलेलं आहे आणि आपण बनवलेली पेस्ट, लसूण, अद्रक आणि मिरचीची पेस्ट आहे. त्याच्यानंतर आता आपण टाकत आहोत कांदा.
कांदा थोडा वाटून घेतलेला आहे जाडसर.
तर मित्रांनो, हे बघा, कांदा आपला पूर्णपणे शिजून झालेला आहे आणि आता आपण टाकत आहोत त्याच्यामध्ये टोमॅटो पेस्ट. बघा, या साईडला आपण टोमॅटोची पेस्ट टाकलेली आहे आतमध्ये. हे आपण चांगलं शिजवून घेणार आहोत. तर मित्रांनो, हे बघा, ह्या साईडला आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे एकदम. तर आता आपण त्याच्यामध्ये टाकत आहोत हळद, आणि आपला लाल मसाला घरगुती, गरम मसाला टाकलेला आहे आणि आपल्याला बिर्याणी मसालासुद्धा टाकायचा आहे त्याच्यामध्ये, कारण आपण बिर्याणी बनवतोय ना, एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला. तर मित्रांनो, आपण हे सर्व मसाले टाकलेले आहेत. आपल्या ग्रेव्ही आता पूर्णपणे शिजणार आहे इकडे ह्या साईडला आणि वरतून टाकतोय कोथिंबीर. तर मित्रांनो, हे बघा, आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आम्ही थोडी ग्रेव्ही ह्याच्यातून काढलेली आहे. ही ग्रेव्ही थोडीशी आतमध्ये ठेवलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही ही थोडीशी ग्रेव्ही इकडे बाहेर काढलेली आहे आणि त्याच्यानंतर आम्ही आता ह्या मुशा आतमध्ये टाकत आहोत. तर मित्रांनो, आता आपण आतमध्ये भात टाकत आहोत, त्याचे थर तयार करत आहोत आतमध्ये.
बघा या साईडला आपला पहिला दुसरा थर लागतोय. आपण इकडे ह्या साईडला मुशा ठेवत आहोत. हा कशा एकदम चिकनसारख्या दिसत आहेत. तर आपला हा मुशांचा दुसरा थर तयार झालेला आहे इकडे ह्या साईडला आणि त्याच्यावरती आपण टाकणार आहोत ग्रेव्ही. तर ह्या साईडला आपले दुसरे ग्रेव्ही टाकून झालेले आहे. परत आपण त्याच्यावरती राईस टाकत आहोत, भात टाकत आहोत. बघा फायनली आपली बिर्याणी तयार झालेली आहे. आणि हे आपण गोल्डन केलेले कांदे हे आपण ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत, कोथिंबीर आणि थोडासा कलर आपण टाकत आहोत त्याच्यामध्ये. तर मित्रांनो फायनली आपण लास्टला घी टाकत आहोत. घी टाकल्याने कसा टेस्ट भारी लागते एकदम,
घीशिवाय बिर्याणी बनणारच नाही.
हा मस्त लागते ना.
हम्म.
फायनली आपली बिर्याणी तयार झालेली आहे इकडे. तर मित्रांनो आपण 15 ते 20 मिनटं आपण त्याला थोडंसं दम काढणार आहोत. तर मित्रांनो आहे किचनमध्ये आपले बघा सुगंध भारी येते आणि हा बघा ही आपली बिर्याणी तयार झालेली आहे भारी. बघा आपली बिर्याणी तयार झालेली आहे फायनली. स्मेल एकदम भारी येतोय. बघूया आता आपण टेस्ट करून कशी लागते ते. तर मित्रांनो आपली मुशी बिर्याणी तयार झालेली आहे. तर आपण टेस्ट करणार आहोत. मम्मा काढत आहे इकडे ह्या साईडला, बघूया आता कशी लागते ते. हा भारी सुगंध भारी येतोय एकदम मस्त, कारण मच्छी आहे ना, मच्छीची टेस्टच अलग असणार आहे.
हा भारी कलर झाला आहे बघा, मस्त. तर मित्रांनो, आम्ही आता मुशी बिर्याणीची टेस्ट करत आहोत. या टेस्ट करायला. आणि आमचा गौरवसुद्धा उठलेला आहे, तो सुद्धा टेस्ट करणार आहे. तर ह्या साईडला बघा मुशी बिर्याणी आहे आणि आम्ही घरगुती हे बनवलेला आहे लोणचा. तर हा लोणचा आहे मिरची आणि लिंबाचा लोणचा आहे, त्यासोबत घरगुती. आता आम्ही टेस्ट करत आहोत. हे बघा ह्या साईडला मुशी आहे, भारी. तर टेस्ट करूया. एक नंबर झालेला आहे, भारी. कसे लागते खरं?
मस्त आहे.
मस्त, खरोखरच चांगले झालेले आहे, मस्त. या टेस्ट करायला ना. आम्ही आता जेवतो सुद्धा, मस्त. तर मित्रांनो, मुशी बिर्याणी एकदम मस्त चिकन बिर्याणी सारखी झाली होती. कशी वाटली मम्मा?
मस्त एकदम. तुम्ही पण एकदा ट्राय करा.
गौरवनी पण एकदम ताव मारला, <laughs> भारी ताव मारला, फटाफट फटाफट खायला सुरुवात केली.
हो. त्याला पण आवडली.
हा, तर मित्रांनो, तुम्हाला हे मुशी बिर्याणीची रेसिपी कशी वाटली? आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच कोणत्या ना कोणत्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye Bye.
Bye bye.